छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. आज वारकरी संप्रदायातील 350 पेक्षा अधिक गुरुकुलचे प्रमुख आणि आपले किशोर महाराज, महानुभाव संप्रदायाचे आचार्य वास्कर फडाचे राणा महाराज, ज्येष्ठ कीर्तनकार पांडुरंग घुले महाराज, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रभंजन महातोले, वैदिक परंपरेचे सदाशिव गुरुजी, संदीप महाराज, बाळासाहेब महाराज, इतर सर्व हे सगळे कीर्तनकार, माझे लाडकरी, माझे जशा लाडक्या बहिणी म्हणतो तसं माझे लाडकरी, लाडके वारकरी आणि लाडके कीर्तनकार अक्षय महाराज पण आहे. खरं म्हणजे सगळ्यांनाच मी सर्वप्रथम अंबे मातेचा उत्सव सुरू आहे, चैत्र नवरात्रोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण आज कोपरीत आले वारकरी आणि आज आमची कोपरी झाली पंढरी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि ज्याच्या मागं वारकरी तो यशाची शिखरं पार करी. त्यामुळे चिंता करायची काय बात नाही. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात आणि या नवरात्रोत्सव उत्सवाची, या अंबे मातेच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. खरं म्हणजे मगाशी सांगितलं की एक एक कीर्तनकार 10-10, 20-20 हजार लोकांना मार्गदर्शन करत असतात. आम्ही आता नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं, आपला प्रभाव पाहिला, आपली ताकद पाहिली, वारकरी संप्रदायाची शक्ती पाहिली आणि मी मुख्यमंत्री म्हणून पंढरपूरला गेलो नव्हतो, मी वारकरी म्हणून गेलो होतो. आणि मग आळंदी असो, देहू असो, आणखी सासवड आहे, मुक्ताईनगर, सगळीकडेच. एक मला माहिती आहे, मला जाणीव आहे की राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर आहे. त्याची जागा राजकीय अधिष्ठानापेक्षा उंच आहे. आणि म्हणून आपण समाज प्रबोधनाचं काम करता कीर्तनाच्या माध्यमातून, अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून. मला आठवतं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव आपण घेतलं. दिघे साहेबांच्या सोबत आम्ही सप्त्याला जायचो. दिघे साहेब सांगायचे, या धकाधकीच्या आयुष्यामध्ये थोडा का होईना एक पांडुरंगाचं नामस्मरण करण्यासाठी सगळे लोक एकत्र येतात आणि कीर्तनकार आपला वेळ काढून अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून समाजाला दिशा देण्याचं काम करतात, समाजाला सन्मार्ग दाखवण्याचं, चांगली दिशा देण्याचं काम ही वारकरी मंडळी करत असतात. आणि म्हणून वारकरी संप्रदायाचं स्थान या महाराष्ट्रामध्ये खूप मोठं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या महायुती सरकारने गेले 2.5 वर्ष जे काम केलं त्याचे साक्षीदार आपण आहात. धडाधड धडाधड GR काढले, निर्णय घेतले. फक्त निर्णय कागदावर नाही, त्याची अंमलबजावणी केली आणि त्याचे साक्षीदार पण तुम्ही आहात. मी त्याबाबत काय केलं ते सांगत नाही, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मगाशी अक्षय महाराज आणि मगाशी आपल्या अगोदरचे मनमोहन महाराजांनी देखील सांगितलं. त्यामुळे मी केलेलं कधी सांगत नसतो, दिलेलं या हाताचं त्याला कळू देत नसतो. ही माझी पहिल्यापासूनची भूमिका आणि भावना. आणि म्हणून माझं कर्तव्य म्हणून मी काम केलं आणि म्हणून आपण भरभरून आशीर्वाद दिले आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या राज्यात पुन्हा आलं. आणि सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पदं येतात, पदं जातात, पुन्हा पदं येतात. परंतु खऱ्या अर्थाने बाळासाहेब सांगायचे, सगळं येतं जातं, पण नाव कधी जाता कामा नये. नाव गेलं की पुन्हा येत नाही. आणि म्हणून पद वर खाली होत असतात, पण एकच मनाशी निश्चय आहे की या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करणं. आणि म्हणूनच हा वारकरी संप्रदाय जो आहे, मग शेतकरी, कष्टकरी, वारकरी, धारकरी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळ्यांनी आशीर्वाद दिले आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं आणि पुन्हा त्याच वेगाने तीच आमची टीम या ठिकाणी काम करते आहे. आणि म्हणूनच मी सांगणार नाही की मी काय केलं, आणि पण यापुढे देखील जे जे काय करायचं आहे ते करत राहणार. मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही या महाराष्ट्राची गरज आहात. हे खरं म्हणजे हे संतांची भूमी, वारकऱ्यांची भूमी आहे. आणि म्हणूनच पंढरपूरला सगळ्या तीर्थक्षेत्र जे आहे, आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहे, तीर्थक्षेत्र आहे, या सगळ्यांचा विकास झाला पाहिजे. ही तीर्थक्षेत्र स्वच्छ सुंदर झाली पाहिजे. आपल्या नद्या सगळ्या सुंदर स्वच्छ झाल्या पाहिजे. प्रदूषण मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे. यासाठी आपण फक्त सरकार म्हणून नाही, आपल्या सगळ्यांचं योगदान लागणार आहे. लाखो करोडो हात पुढे आले पाहिजे आणि म्हणून ती ताकद या वारकरी संप्रदायामध्ये आहे हे मला माहीत आहे. आणि म्हणून तुम्ही एकदा ठरवलं की ते बरोबर ठरवता आणि बरोबर करेक्ट कार्यक्रम करून टाकता. जसं 2022 साली मला हलक्यात घेतलं, टांगा पलटी करून टाकला आणि सर्वसामान्यांच्या मनातलं, तुमच्याही मनातलं सरकार स्थापन झालं. सण उत्सव परंपरा सुरू झाल्या, नाही तर सगळं बंद होतं. बंद होतं ना अक्षय महाराज, सगळं सुरू झालं. गोविंदा, दहीहंडी, गणपती, नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी, सगळं सगळं बंद होतं. कीर्तन, प्रवचन, मंदिर सगळं बंद होतं. पण आपण सगळं सुरू केलं आणि म्हणून तुमची खऱ्या अर्थाने एक पिढी घडवणारी ही वारकरी संप्रदाय, देश घडवणारा वारकरी संप्रदाय. आणि म्हणूनच आज समाजाला आपली गरज आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की काळजी करण्याची आवश्यकता नाही. आणि मी नेहमी सांगतो, वारकरी बांधवांनी कधी चिंता करायची नाही. आणि वारकऱ्यांवर कोण जर वार करत असेल तर एकनाथ तो वार झेलायला सगळ्यात पुढे असेल.
आणि वारकरी आणि संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही, मी यापूर्वीच सांगितलंय. त्यामुळे चिंता नसावी. हा महाराष्ट्र तुमचा आहे आणि म्हणून महाराष्ट्राला तुमची गरज आहे खऱ्या अर्थाने. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी जास्त काय बोलत नाही, उशीर झालाय. तुम्ही एवढ्या उशिरापर्यंत इकडे आलात, थांबलात आणि आज आपण आपला अमूल्य वेळ, आपले सगळे कीर्तन, सप्ताह सगळ्यात बंद नाही का, राखीव एकनाथ शिंदेसाठी. तर मगाशी कोणीतरी सांगितलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाही तर वारकरी म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की माझं एकच स्वप्न आहे, सुखी झाला पाहिजे माझा कष्टकरी आणि भयमुक्त झाला पाहिजे माझा वारकरी. यासाठी जे जे काही करायचं तो हा तुमचा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आपल्याला देतो. बाकी सगळं आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आता आपले देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी DCM आहे. आता मी सांगतो DCM म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाला समर्पित काम हेच आपलं ध्येय आहे. सर्वसामान्य माणसाची नाळ जी आहे ही तुटता कामा नये. आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, आपण काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून तुमचं मार्गदर्शन जे आहे हे हजारो लाखो लोक घेत आहेत. आणि म्हणून तुम्ही जेव्हाही कधी हाक माराल तेव्हा एकनाथ शिंदे आपल्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
साहेबांच्या उत्तम आयुआरोग्यासाठी आपल्या सगळ्यांकडनं एक सामूहिक अभंग फक्त गायन होईल आणि.